पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या भागात म्हणजेच आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सगळेजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा ती म्हणते की बाबा मला फोन येतो आहे. ती फोनवर बोलायला बाहेर जाते. तेवढ्यात जयश्री तिथे येते आणि म्हणते की ही महाराणी आणि कुठे गेली? तेव्हा जयश्रीचा नवरा म्हणतो की अगं गेली आहे ती फोनवर बोलायला आणि जरा व्यवस्थित बोल ना गं. तेव्हा जयश्री म्हणते की असं एक काम करते ना, मी कायमचं मौन व्रतच धारण करते, कोणाला काही बोलायलाच नको. इकडे वसुंधराला विशाखाचा फोन आला होता. तेव्हा वसुंधरा घाबरलेली असते. विशाखाचा फोन उचलल्यानंतर वसुंधरा बोलते की बोला ना, काय झालं मॅडम? त्यानंतर विशाखा बोलते की अगं कशी आहे? त्यावर वसुंधरा बोलते कोण? विशाखा बोलते की अगं माझी तनया कशी आहे, तिची काळजी घ्यायची, तिला काहीही होऊ द्यायचं नाही, तिनं जे सांगितलं ते ऐकायचं आणि तिच्या सगळ्या चुका ती तुझी चूक, तू लक्षात ठेवा, नाहीतर तू जे जे लपवलंयस ना आकाशपासून ते सगळं मी त्याला सांगेन. वसुंधरा घाबरते. तेव्हा विशाखा अजूनच तिला म्हणते की तुला काय सांगितले, तनयाला हाताच्या तळहाताच्या फोडासारखं जपायचं, फोड फुटला की तू सुद्धा फुस होणार, कारण माझा 50 लाखाचं तू नुकसान केलंस. वसुंधरा बोलते की सॉरी मॅडम, मला खरंच दुःख आहे, 50 लाखाचं नुकसान झालं, पण मी खरंच मनापासून सांगते की अहो ती माणसं खूप साधी आहेत, ती असं करणार नाहीत, तुम्ही प्लीज संशय घेऊ नका. विशाखा म्हणते की आता कोण कसं आहे ते माहीत नाही, पण तू तनयाचं सगळं ऐकायचं, असं समज की ती 50 लाखांची भरपाई म्हणून तू माझं सगळं ऐकतीयस. तू तनयाला कसलीच कमी पडू द्यायची नाहीस, तिला काम लावायचं नाही, सगळं काम करायचे, तिच्या सगळ्या चुका तू तुझ्यावर घ्यायच्यास. वसुंधरा घाबरते. वसुंधरा म्हणते की हो मॅडम, तुम्ही काळजी करू नका. विशाखा म्हणते मी सांगितलं आहे ते सगळं ऐकायचं. वसुंधरा बोलते की हो मॅडम, तुम्ही काळजी करू नका. त्यानंतर विशाखा बोलते की बरं चल ठेव फोन, काम आहेत ना. वसुंधरा फोन ठेवते, ती घाबरलेली असते. इकडे आकाशला भेटायला पोलीस आलेले असतात, ते चौकशी करून निघून जातात. ते वसुंधरा बघते. पोलीस गेल्यानंतर आकाश वसुंधराकडे बघतो तर तिला घाम फुटलेला असतो. तो तिच्याकडे जातो आणि म्हणतो की काय हो, काय झालं, एवढा घाम का फुटलाय? वसुंधरा काही नाही म्हणते आणि आतमध्ये निघून जाते आणि विचारते हो पोलीस कशाला आलेले? तेव्हा आकाश बोलतो की ते दागिन्यांचं पण एवढं मोठं झालं आहे तर खरं तर शोधलं तर पाहिजेच ना. वसुंधरा म्हणते की अहो हे माझं चुकलं, मी डोळ्यात तेल घालून ते बघायला हवं होतं, पण मी नाही लक्ष ठेवू शकले, मला माफ करा. आकाश म्हणतो की आता जाऊ द्या, आपण घरात लक्ष देऊ. इकडे सगळेजण जेवण करायला वाट बघत होते. जयश्री बोलते की ठीक आहे, मी अखिल तनयाला बोलवून आणते, म्हणून ती आतमध्ये जाते आणि अखिल आणि तनयाचा दरवाजा वाजवते. तर इकडे अखिल आणि तनया छानपैकी बेडवर लोळत होते. जयश्रीचा आवाज ऐकून तनया डायरेक्ट दरवाजा उघडायला जाते. अखिल तिला खेचतो आणि म्हणते अगं अशी काय जाते, साडी नाही साडी. जयश्री खूप जोराजोरात दरवाजा ठोठावत असते की तुम्ही उघडा दरवाजा. तेव्हा तनया म्हणते की साडी मला नाही नेसता येत, कशी नेसायची असते ती? अखिल म्हणतो काय तुला साडी नेसता येत नाही? त्या दोघांची चांगलीच तिथे गंमत उडते. शेवटी अखिल आणि तनया मिळून दोघेजणसुद्धा साडी घालतात. इकडे जयश्री म्हणते की का दरवाजा उघडत नाही, ती इतकी पॅनिक होते. तेव्हा अखिल म्हणतो अगं साडी घालतोय. हे ऐकल्यानंतर जयश्री अजूनच तिचं तापमान वाढतं आणि म्हणते की अखिल आत्ताच आत्ता बाहेर ये, नाही तर आकाशला येऊन तुला दरवाजा तोडायला सांगेन. तू आत्ता बाहेर येतोय की मी आकाशला बोलून दरवाजा तोडायला लावू? अखिल शांत हो शांत हो बोलून जयश्री कसा तरी वेळ काढते. एवढ्यात अखिल दरवाजा उघडतो. अखिल आणि तनयाने दरवाजा उघडल्यानंतर जयश्री चांगलीच खवसते. अखिलला म्हणते काय मी तुला सांगितलं होतं याच्या आधी, तू ऐकलं नाहीस का? तुला सांगितलं होतं ना देवदर्शन झाल्याशिवाय असं काहीसुद्धा करायचं नाही. तेव्हा तनया म्हणते अहो आम्ही तसं काहीच करत नव्हतो, मला साडी घालता येत नव्हते ना म्हणून ते जरा माझी हेल्प करत होते, बाकी काही नाही. जयश्री ठीक आहे म्हणते, नाही मला वाटलं जरा गैरसमज झाला असं म्हणून त्या दोघांनासुद्धा जेवायला नेते. सगळेजण जेवायला येतात. जेवण चालू असताना जयश्री म्हणते की यावेळेस मला असं वाटतं ना आरतीचा मान अखिल आणि तनयाला भेटावा. हे ऐकल्यानंतर अखिल म्हणतो की अगं आई पण आमच्या आधी लग्न दादा वहिनीचं झालं ना, मग त्यांना मान भेटला पाहिजे. तेव्हा जयश्री म्हणते अखिल तू शांत बसतोस का? तिचं पहिलं लग्न आहे का? तिचं लग्न झालं आहे आणि तिने तिची तिची पूजा केलीच असेल ना, आता तुमची वेळ आहे. हे ऐकल्यानंतर तनया चांगलीच डोळे फिरवून वसुंधराकडे बघत असते. त्यानंतर जयश्रीचा नवरा म्हणतो की अगं हे काय बोलतेस तू, ह्या वर्षीचा मान त्यांनाच भेटला पाहिजे. जयश्री म्हणते नाही, ह्या वेळेसच्या आरतीचा सगळ्यात पहिला मान अखिल आणि तनयाच घेणार. त्यानंतर वसुंधरा बोलते की नाही ठीक आहे, काही हरकत नाही, अखिल आणि तनया तुम्हीच करा पूजा. हे म्हटल्यानंतर सगळं होतं. आकाश गणपती आणायला जातो. गणपती घेऊन आल्यानंतर ननंद सगळे तर गणपतीची पूजा करते आणि नंतर वसुंधरा पुढे जातच असते की एवढ्या जयश्री म्हणते की थांब वसुंधरा, जा तनयाला बोलवून आण, तनयाला पूजा करू दे. जयश्रीचा नवरा म्हणतो की अगं असं काय करतेस, करू दे ना तिनं पूजा, तिनं पूजा केलं तर काय बिघडणार आहे. हे ऐकून जयश्री म्हणते की ते मला काही माहीत नाही, अखिल आणि तनयाच पूजा करणार असं म्हणून वसुंधरा बोलते की नाही नाही ठीक आहे, मी आणते तनयाला बोलवून. म्हणून ती तनयाला आत बोलवायला जाते. ती तयारीची गणपतीची पूजा करण्यासाठी ती आतमध्ये निघून जाते. नंतर तनया येऊन गणपतीची पूजा करते. गणपतीच्या पूजेसाठी प्रसादाची तयारी वसुंधरा आणि तिची नणंद करत असतात. वसुंधरा मोदक करताना म्हणते की ताई तुम्ही किती छान मोदक करताना. त्यानंतर ते म्हणतात की अगं नाही वसुंधरा, मोदक ना खूप वर्षाची मेहनत आहे, खूप वर्षापासून करते ना, त्यामुळे ते हातात बसले आणि तू पण किती छान मोदक करतेस, किती गोंडस दिसतात बघ ना तिथे. ते बघितल्यानंतर वसुंधरा आणि ते दोघं आपलं बोलत असतात. तेव्हा ते म्हणते की अगं तनया कुठे आहे, तनया दिसलं नाही, तिला बोलवून आण ना किचनमध्ये. हे ऐकल्यानंतर वसुंधरा म्हणते की नाही असू द्या ना, ती रेडी होत असेल, तिला तिचं तिचं रेडी होऊ द्या. ते ऐकल्यानंतर ते म्हणतात की हो ती आवरत असेल ना, राहू दे. तेवढ्या चिनू मनू बनी सगळेजण किचनमध्ये येतात आणि म्हणतात की वाव मोदक केलेत, आम्हाला खायचेत. हे ऐकल्यानंतर वसुंधरा म्हणते की नाही, बापाला नैवेद्य चढल्याशिवाय आपण खाऊ शकत नाही बनी, हे तुला माहीत आहे ना. हे ऐकल्यानंतर बनी तोंड बारीक करतो. तेव्हा वसुंधरा म्हणते की पण एक गंमत आहे, आपण असं करू शकतो ना, आपण मोदक खाऊ शकत नाही पण आपण मोदक बनवू शकतो. त्यामुळे ते मुलंसुद्धा खूप खुश होतात आणि त्यांना मोदक बनवायला तयारीत मदत करू लागतात. हे सगळं खूप आनंदाचं वातावरण असतं. सगळेजण मोदक बनवू लागतात. तिकडे जयश्री तिच्या नवऱ्याला सांगत असते की अहो, तनयाचं नवीन लग्न झालं आहे, तिला सगळ्या परंपरा रीती समजायला नको. हे ऐकल्यानंतर तिचा नवरा अक्षरशः तिच्यासमोर हात टेकतो आणि म्हणतो की जयश्री बस, हे सगळं असं नको करूस. ते म्हणते की नाही, तनयालासुद्धा शिकलं पाहिजे आणि का प्रत्येक वेळेस वसुंधरालाच का पुढे, तनया या घरची सून आहे, तिनंसुद्धा या गोष्टी सगळ्यात पार्टिसिपेट केलंच पाहिजे असं म्हणून ती नवऱ्यालाच गप्प बसवते आणि तनयाला वसुंधराला आतमध्ये परत पूजेला बोलवण्यासाठी पाठवते आणि वसुंधरा आतमध्ये निघून जाते. हे आकाशला खटकलेलं असतं आणि इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करायला विसरता. प्लीज यावेळेस जास्त लाईक आले पाहिजेत. हां, thank you.